नमस्कार मंडळी. आज आहे मकर संक्रांत. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. गेल्या वर्षी आणि २०२३ साली मुंबईची मकर संक्रांत १५ जानेवारीला होती. आज १४ जानेवारी आहे. लीप वर्षाचा अधिक दिवस आणि वर्षगणनेच्या दोन पद्धतीमध्ये असलेला थोडासा फरक यामुळे संक्रांतीची तारीख बदलते. एवढंच नाही तर ती ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे दरवर्षी थोडी थोडी पुढे पुढे जाते, हे आपण आत्तापर्यंतच्या २-३ चित्रफितींमध्ये बघितलंय. २०० वर्षापूर्वी काय परिस्थिती होती? १८२३ साली मुंबईची मकर संक्रांत १२ जानेवारीला होती, तर २२२३ साली ती १८ जानेवारीला असेल. इसवी सनाच्या २८० साली काय परिस्थिती होती याची कल्पना करू शकाल का तुम्ही? बघूया मकर संक्रांत कुठल्या तारखेला होती त्या वर्षी. २१ डिसेंबर. आणि उत्तरायण कधी होतं? ते पण २१ डिसेंबरला. गंमत आहे ना? आज दिवसभरात कधी कुणाकडून, खास करून एखाद्या गुजराती मित्राकडून हॅपी मकर संक्रांत या सदिच्छेबरोबर हॅपी उत्तरायण अशीही सदिच्छा आलेली वाचलीत किंवा ऐकलीत तर तुम्हाला ही गणितं नक्कीच आठवतील. हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. हॅपी उत्तरायण.